नमस्कार मित्रांनो, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण युनियन बँक ऑफ इंडियामध्ये अप्रेंटिस पदाची जाहिरात आलेली आहे, त्याची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व मित्रांसोबत शेअर करा. तर मित्रांनो, युनियन बँक ऑफ इंडिया ही केंद्र सरकारची एक बँक असून यामध्ये पदवीधर उमेदवारांना अप्रेंटिस पदाची संधी देण्यात येत आहे. तर त्यासाठी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे. ते पण आपल्याला 28 ऑगस्ट 2024 ते 17 सप्टेंबर 2024 दरम्यान ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन आपल्याला करायचं आहे. तर यामध्ये जर आपण बघितलं, detail apprenticeship notification for the candidate interested in applying for apprenticeship bank will be available on, म्हणजे डिटेल माहिती जी आहे ती unionbankofindia.co.in आणि bfsissc.com या वेबसाईटवर डिटेल माहिती हवीच आहे. त्याचबरोबर तिने सांगण्यात आलेलं आहे की बिफोर अप्लाइंग, आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की before applying, candidate are requested to ensure that they fulfill eligibility criteria or engagement on the date of eligibility. Candidate request to get registered only the government apprenticeship portal. तर अप्लिकेशन करायच्या आधी आपल्याला काळजी घ्यायची की आपण ह्या पोस्टसाठी ॲप्लिकेबल आहात किंवा नाही. त्याचबरोबर आपल्याला www.apprenticeshipindia.gov.inवर पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करायचं आहे, ही आपल्याला नोंद घ्यायची आहे. त्याचबरोबर अजून एक वेबसाईट आहे nats.education.gov.in. ह्या दोन्हीवर आपल्याला रजिस्ट्रेशन केल्यानंतर पुढची प्रक्रिया आपल्याला करायची आहे. तर आता आपण इथं स्टेट वाईज आपली जी पदे आहेत ती कशी देण्यात आली आहेत त्याची सविस्तर माहिती घेणार आहोत. हे ती आपल्याला स्टेट वाईज सर्व पदे दिसून येणार आहेत, कोणत्या स्टेटला किती पदे आहेत. जर आपण इथं बघितलं तर महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर इथे आपल्याला दिसून येतात की जवळजवळ 56 पदे देण्यात आलेली आहेत महाराष्ट्रासाठी. तर इथं आपण ॲप्लिकेशन करू शकता. आता याची पुढची माहिती आपण पाहणार आहोत की ॲप्लिकेशन करत असताना कोणत्या कोणत्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. The notes देण्यात आलेले आहे की रिझर्वेशन गायडन्स फॉलो केलेले आहे. तिथं सांगण्यात आलेले आहे की जे पण SC, ST, OBC, PWD करता आरक्षण आहे ते सुद्धा ह्या अंतर्गत फॉलो करण्यात आलेलं आहे. यासाठी जर आपण एज क्रायटेरिया जर बघितलं आहे तर एज क्रायटेरिया देण्यात आलेला आहे minimum 20 years and maximum 28 year. ते पण 1 ऑगस्ट 2024 रोजी 20 ते 28 वयोगटातील उमेदवार यासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहेत. आता यामध्ये जर आपण वयाचा विचार केला तर यासाठी मध्ये वय जे असणार आहे ते कोणते उमेदवार यासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहेत? तर देणार candidate having DOB between 2/8/1996 आणि 1/8/2004 ह्या दरम्यानचे उमेदवार, ह्या दरम्यान जे उमेदवार डेट ऑफ बर्थ असेल ते ह्यासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहेत. त्याचबरोबर जर बघितलं आपण तर कास्टसाठी जे कास्ट आहे ते रिझर्वेशन इथं ठेवण्यात आलेलं आहे. However, relaxation in upper age limit for categories like SC, ST, OBC, PWD करता as per government norm reservation ठेवण्यात आलेलं आहे. आता इथे SC ST करता जर आपण बघितलं तर 5 वर्ष, OBC करता 3 वर्ष आणि 10 वर्ष पर्सन विथ बेंचमार्क डिसॅबिलिटीचं ठेवण्यात आलेलं आहे. तर ह्या सर्व गोष्टीची इथं काळजी घेण्यात आलेली आहे. आता एज्युकेशन क्वालिफिकेशन बघितलं तर आपण इथं देण्यात आलं आहे की आपल्याकडं डिग्री असणं इम्पॉर्टंट आहे, ग्रॅज्युएशन फ्रॉम रेकग्नाइज्ड युनिव्हर्सिटी आणि इन्स्टिट्यूट. जॉब प्रोफाईल जर बघितलं तर ते अप्रेंटिस पदाचं प्रोफाईल असणार आहे. This is not a employee in the bank, not the same is contract employee. Contract नाही किंवा बँकमध्ये एम्प्लॉय नसून हे अप्रेंटिस पदाची ही अपॉर्च्युनिटी पदवीधर झालेल्या उमेदवारांना देण्यात येत आहे. त्यामुळे हा कॉन्ट्रॅक्टवर आहे असा कोणताही प्रकार नाही. आता इथे देण्यात आलं की ड्युरेशन ऑफ ट्रेनिंग कसं असणार आहे, तर duration of training 1 year असणार आहे इथं. The apprentice shall be imparted on job training on different aspect of banking practice, procedure, products and procedure. म्हणजे बँकिंग प्रोसिजरचे जे प्रॅक्टिस आहे किंवा नॉलेज होण्यासाठी हे अप्रेंटिस देण्यात येणार आहे. ह्यामध्ये जर आपण बघितलं तर आपल्या इथं स्टायपंड जे देण्यात येणार आहे या एक वर्षासाठी ते 15,000 रुपये पर मंथ देण्यात येणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला कोणताही बेनिफिट इथं देण्यात आलेला येणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. सिलेक्शन प्रोसेस जर बघितलं तर selection of candidate who apply for engagement of apprentice in the bank after paying the requisite online examination fee shall have undergo the selection process which would comprise the following. Online test असणारे सर्वात प्रथम सिलेक्शन प्रक्रियेमध्ये आपल्याला. आता ऑनलाईन टेस्टमध्ये हे सर्व मुद्दे आहेत की ज्यामध्ये काय काय विचार जाणार आहे. General and financial and awareness 25 marks, general English 25 marks, quantitative and reasoning aptitude 25, computer knowledge 25 असे 100 मार्काचे प्रश्न आहेत आणि त्यासाठी 100 गुण पण आपल्याला पुढे देण्यात आहे. Total duration of examination will be 60 मिनिटचं एक इथं टाईम पण आपल्याला एक्झामिनेशनचं देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला जिथं आपण ॲप्लिकेशन करणार त्याच्या एक टेस्ट लोकल जी नॉलेज आहे त्याचं नॉलेज असणं पण आपल्याला आवश्यक आहे. एकदा का आपले सिलेक्शन झाल्यानंतर आपल्याला मेडिकल एक्झामिनेशनसाठी पण द्यावं लागणार आहे. त्यानंतर आपली ही फायनल सिलेक्शन होणार आहे. फायनल सिलेक्शननंतर आपल्याला आपल्या राज्यातील एखाद्या कोणत्याही बँकेच्या शाखेमध्ये अप्रेंटिस पदासाठी घेतलं जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता हे ॲप्लिकेशन करत असताना यासाठी जर ऑनलाईन फी जर बघितली आपण तर ती कशी आहे. जनरल OBC करता 800 प्लस GST आहे. ऑल फिमेल करता 600 प्लस GST, SC ST करता 600 रुपये प्लस GST, PWBD करता पण 400 प्लस GST अशी फी ठेवण्यात आलेली आहे.
तर फी कोणत्याही प्रकारचे रिटर्न नाही आहे. तर मित्रांनो, ही होती बँक ऑफ इंडियामध्ये अप्रेंटिस पदाची संधी. जर आपण बँकिंग क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी इच्छुक असाल किंवा बँक एक्झामची तयारी करत असाल तर ही आपल्यासाठी चांगली संधी आहे. कारण जर आपण अप्रेंटिस केल्यानंतर आपल्याला इतर नोकऱ्यामध्ये सर्वात प्रथम प्राधान्यसुद्धा दिले जाते आणि ह्याच्या माध्यमातून आपल्याला बँकिंग क्षेत्राचा अनुभवसुद्धा मिळत जाईल. त्यामुळे एक वर्षाची अप्रेंटिस जरी असली त्यामध्ये 15,000 रुपये हे वेतन आपल्याला पर महिन्याला देण्यात येणार आहे. तर आपण यासाठी ॲप्लिकेशन करू शकता, कारण ही एक चांगली संधी आहे की बँकिंग क्षेत्राचं नॉलेज आपल्याला मिळेल. त्याचबरोबर एक वर्ष आपल्याला सरकारी बँकेत काम केलेला अनुभवसुद्धा मिळेल. त्या अनुभवाच्या जोरावर तुम्ही दुसऱ्या संधी शोधू शकता. तर मित्रांनो, हा होता video bank of union बँकमध्ये अप्रेंटिस पदाची जाहिरात आली आहे त्याची सविस्तर माहिती देण्यासाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या अन्य मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून अगदी परिस्थिती बिकट असलेले उमेदवार जे पण तयारी करत असेल त्यांच्यासाठी ही अप्रेंटिस करत करत इतर स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी मंथली इन्कम होऊन जाईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. Have a good day. Bye bye.